एका महिन्यामध्ये आम्ही वर्कआउट केलं तर आमचं किती वजन कमी होईल, म्हणजेच आम्ही एक्सरसाइज करतोय मग आमचं किती कमी वजन होईल. मॅम आम्हाला एक्सरसाइज अजिबात जमत नाही, मग आम्ही फक्त diet करून वजन कमी करू शकतो का? अशा इतक्या साऱ्या कमेंट येत राहतात मला, त्या देखील वेगवेगळ्या व्हिडिओवरती. आज मी तुम्हाला हाच एक मेन मुद्दा घेऊन आलेली तुमच्यासाठी, मेन पॉईंट घेऊन आलेली तुमच्यासाठी की वर्कआउट केल्याने वजन कमी होतं की diet घेतल्याने वजन कमी होतं, कोणत्या गोष्टी आपण जास्त करायच्या. सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो, खूप जणांना ज्यांना अजिबातच समजत नाही ना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ परफेक्ट आहे की तुम्ही diet करायचं आहे की एक्सरसाइज करायचं आहे. कन्फ्यूज असतात खूप जणी. हां, आता इथे काय असतं की वजन मेंटेन ठेवायचं आहे म्हणून आम्ही ह्या गोष्टी करतोय, किंवा वज आम्हाला एक दोन किलो वाढवायचं आहे म्हणून आम्ही ह्या गोष्टी करतोय. त्या कोणत्या गोष्टी ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. खूप छान आणि कामाचा व्हिडिओ आजचा, लाईक करायला विसरू नका, कारण की वर्कआउट करणे किंवा diet करणे दोन्हीतून आपण काय करायचं असतं जास्त किंवा बरोबर करायचं असतं किंवा एकच काहीतरी करायचं म्हणजे आपलं वजन कमी होणार आहे. तर पटकन सांगते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. चला, तर पहिला मुद्दा येतो की मॅम आमच्याकडनं ना हेवी हेवी एक्सरसाइज, आमच्याकडे एवढा वेळच नाही की अर्धा तास स्वतःसाठी काढायचा आहे किंवा एक तास स्वतःसाठी काढायचा आहे, आम्ही हे नाही करू शकत, आम्ही एक्सरसाइज अजिबातच नाही करू शकत. आम्ही हां ठीक आहे, आम्ही अर्धा तास चालून येऊ शकतो, वॉक करून येऊ शकतो, पण आम्ही एक्सरसाइज नाही करू शकत. मग आमचं किती वेट कमी होईल? चालतो ना आम्ही मॅम, अर्धा अर्धा तास चालतो, एक एक तास चालतो मॅम, पाच पाच किलोमीटर आम्ही डेली चालतो, आणि मग आमचं वजन किती कमी होईल? तर अजिबातच नाही होऊ शकत. काय असतं ना, चालून रनिंग करून वजन कमी होत नाही, वजन मेंटेनमध्ये राहतं, हलकपणा राहतो चालल्याने, आणि चालणं खूप चांगलं आहे शरीरासाठी. तुम्ही पाच किलोमीटर चाला, तुम्ही रोजचं अर्धा तास चाला, पंचेचाळीस मिनटं चाला, पण तुम्ही जर म्हणत असाल की फक्त चालून माझं वजन कमी होईल तर असं अजिबातच नाही होऊ शकत, कारण की चालल्याने वजन मेंटेनमध्ये राहतं. जर तुमचं कमी केलेलं आहे तुम्ही छान पद्धतीने आणि तुम्हाला आता ते मेंटेनमध्ये ठेवायचं आहे ना, तर तुम्ही वॉकिंग स्टार्ट ठेवायची आहे तुमची नेहमीसाठी. आता ही वजन कमी का नाही होत याच्याने, तर नाही होऊ शकत, कारण की जेवढ्या कॅलरीज बर्न होतात तेवढ्या दिवसभर आपल्या कॅलरीज आपण त्या आपल्या बॉडीमध्ये ऑब्झर्व झालेल्या असतात, आणि चालून फक्त तेवढ्याच कॅलरीज बर्न होतात, त्याच्यापेक्षा शंभर दोनशे कॅलरीज कमीच होतात. म्हणून आपल्याला फक्त चालणं योग्य आहे का, तर नाही. तुम्हाला बीपीचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला शुगरचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला डॉक्टरनी चालायला सांगितलेलं आहे, तुमचं वजन तुम्हाला मेंटेनमध्ये ठेवायचं आहे, तर तुम्ही वॉक करू शकता. ठीक आहे. आता येतो दुसरा प्रश्न की मग आम्ही फक्त वर्कआउट करूनच वजन कमी करू शकतो का? तर हो, नक्कीच करू शकता. पण असं नाही आहे की तुम्ही दिवसातनं फक्त दहा मिनटं, पाच मिनटं, पंधरा मिनटंच एक्सरसाइज केल्या आणि दिवसभर बका बका खाल्लेलं आहे, सगळं केलेलं आहे, तर त्याच्याने काय होणार आहे? काहीच होणार नाही, तुमचं वजनही कमी होणार नाही आणि काहीच नाही.
तुम्ही टाईम टू टाईम जेवण केलेलं आहे, तुम्ही टाईम टू टाईम चांगल्या पद्धतीने पाणी घेतलेलं आहे, तर तुम्ही ॲटलिस्ट पंचेचाळीस मिनटं अर्धा तास स्वतःला दिलेला आहे, चांगल्या पद्धतीने तुमचं घाम निघालेला आहे, तुम्ही गाडी एक्सरसाइज केलेले आहे, तुम्ही सूक्ष्म व्यायाम केलेले आहेत, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे सूर्यनमस्कार केलेले आहेत आणि चांगले तुमच्या कॅलरीज बर्न होतात. याच्याने एक्स्ट्रा फॅट कमी होतात एक्सरसाइज करून, तुमचे एक्स्ट्रा इंच लॉस होतात एक्सरसाइज करून. वजन कंट्रोलमध्ये आणण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी एक्सरसाइज तुम्हाला फार म्हणजे फार जास्त मदत करते. हा आहे मेन मुद्दा. तुम्हाला जर वजन फास्टमध्ये कमी करायचं आहे ना, तर तुम्ही वर्कआउट हे करणं खूप आवश्यक आहे आजच्या टायमामध्ये आणि खूप जास्त आपल्या बॉडीसाठी आजच्या टायमामध्ये व्यायाम करणं खूप जास्त आवश्यक आहे तुम्हाला. हां, आता इथे येतो प्रश्न की किती कमी होऊ शकतं, मग एका महिन्यामध्ये आमचं पाच किलो होईल, दहा किलो होईल, चार किलो होईल, तर असं नाही आहे. बघा, फक्त तुम्ही वर्कआउट करून आणि टाईम टू टाईम तुमचं प्रॉपर जेवण घेताय, तुम्ही कार्ब्स पण घेताय, तुम्ही फायबर प्रोटीन सगळ्या गोष्टी खाताय, तुम्ही जंक फूड जरी खात असाल ना, पण ठीक आहे, एक लिमिटमध्ये खाताय, जास्त खात नाही मॅम आम्ही, पण चपाती भाजी या सगळ्या गोष्टी खाऊन पिऊन टाईम टू टाईम आणि अर्धा तास तुम्ही वर्कआउट करत असाल डेली ना, तुमचं दोन किलो वेट कमी होऊ शकतं किंवा नाही होऊ शकत. तुमचे इंच लॉस होतील, तुमचे फॅट लॉस होतील, वजन कमी नाही होऊ शकत. प्रत्येकांची बॉडी वेगवेगळी असते, सगळ्यांचा सगळ्यांनाच वजन कमी नाही होऊ शकत. मग आता वजन कमी करण्यासाठी वर्कआउटही नाही आहे बोलताय तुम्ही आणि रनिंग पण नाही, मग काय? तर वर्कआउट आपलं वजन जर तुम्हाला फास्ट रिझल्ट पाहिजे ना, तर फक्त diet करणं योग्य आहे का? तर असं पण नाही आहे. बघा, तुम्ही तुम्ही चालतही नाही आहे, तुम्ही एक्सरसाइजही करत नाही, तुम्ही फक्त diet करताय, खाली पोटाने राहताय किंवा ठीक आहे प्रॉपर diet करताय तुम्ही, पण नुसतं diet करून काय होणार आहे तुमच्या बॉडीला? तुमच्या बॉडी तुमची बॉडीची चरबी वितळेल, कमी होईल, ठीक आहे, पण वजन कमी होईल, पण काय होणार आहे ना, बॉडीला सेफ राहणार नाही नुसता diet करून. म्हणजेच एक्स्ट्रा फॅट कमी होतील ना, तर ते एक्स्ट्रा फॅटच नाही कमी होणार, तुमची ओव्हर बॉडी पूर्ण कमी होणार. म्हणजे असं नाही आता तुमच्या पोटाचा घेर वाढला तर तुमचं पोटच कमी होईल का? नाही, तुमची पूर्ण बॉडी, तुम्हाला जो पार्ट तुमचा कमी करायचा नाही ना, तो पण तुमचा पार्ट कमी होणार नुसतं डाएटनी. तुम्हाला एक दोन असं चांग पहिलेच तुमची बॉडी मेंटेन आहे, ठीक आहे, पण बॉडी मेंटेन आहे तुमची, थोडंसंच तुम्हाला एक दोन किलो वजन कमी करायचं, तुम्ही पटकन एका दोन दिवसाचा diet घ्या, पाच दिवसाचा घ्या, पंधरा दिवसाचा घ्या, तिथे तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. दोन तीन किलोच कमी करायचे तर. पण चांगल्या पद्धतीने तुम्हाला दहा किलो करायचे, पंधरा किलो करायचे, तर फक्त diet घेऊन वजन कमी करणं खूप चुकीचा निर्णय आहे. तर याच्यासाठी मेन मुद्दा येतो आता काय करायचं आहे, तर इथे ना आपल्याला जितकं आवश्यक वर्कआउट आहे, आता वर्कआउटनी पण वजन कमी होतं आणि diet करूनही होतं, पण दोन्ही जर आपण मिक्स केलेत ना, वर्कआउट आणि diet, ठीक आहे. तर याच्याने काय होतं, जसं की मी पहिले सांगितलं, वर्कआउटनी आपल्या बॉडीची टोनिंग होते, म्हणजेच एक्स्ट्रा फॅट इंच लॉस होतं. आणि वजन कमी करताना स्टार्टिंगला आपले इंच लॉस होणं खूप महत्त्वाचे असतात. एक्स्ट्रा फॅट कमी होणं खूप महत्त्वाचं असतो आणि तो होतो आपला फक्त वर्कआउट करूनच, आणि वजन कमी होतं आपलं diet करूनच. जर दोन्ही आपण बॅलन्स करून जर केलेलं आहे, दिवसभराचं रुटीन आपलं ठेवलेलं आहे, एक अर्धा तास मी वर्कआउटला देते, दिवसभर मी चांगल्या पद्धतीने प्रोटीन घेते, दिवसभर मी चांगल्या पद्धतीने पाणी पिते, दिवसभर मी फायबर घेते, या गोष्टी जर आपण चांगल्या पद्धतीने फॉलो केल्या ना तर आपल्या इतकं छान आपलं बॉडीची टोनिंग होते, इतका चेहरा ग्लो करतो ना आपला की खरंच सांगते. कारण की ना मला कमेंट येतात म्हणून मला ह्या गोष्टींचा अनुभव पाहिजे आणि माझ्या स्टुडंट आहेत आज, तर त्यांना पण वाटतं की फक्त वर्कआउट करून आमचं वजन कमी होऊ शकतं का, तर असं नाही आहे. तुम्हाला तेवढंच diet ही आवश्यक आहे आणि तेवढंच तुम्हाला वर्कआउटही आवश्यक आहे. दोन्ही बॅलन्स करूनच तुम्हाला फिफ्टी फिफ्टी पर्सेंट सेम आहे. तर बॉडीची टोनिंग आणि तुम्हाला एक्स्ट्रा फॅट आणि इंच लॉस करायचे तर तुम्हाला वर्कआउट करणं खूप आवश्यक आहे. छान फिगर तुमचं दिसण्यासाठी तुम्हाला वर्कआउटची आवश्यकता खूप जास्त आहे आणि वजन फास्ट कमी करायचं आहे तुम्हाला तितकाच diet घेणं देखील खूप आवश्यक आहे. आता diet म्हण डाएटमध्ये सगळ्या गोष्टी इन्क्लूड होतात. तिथे तुम्हाला सकाळची ड्रिंक असते, तिथे तुम्हाला स्प्राऊट, तुम्हाला प्रोटीन असतं, तिथे तुम्हाला कार्ब्स असतात, फायबर असतं, पाण्याचं इंटेक असतं, झोप चांगली, ह्या सगळ्या गोष्टी येतात डाएटमध्ये. आता diet आम्ही कसा करायचा तर तुम्ही चॅनलवरती बघू शकता, माझे खूप सारे व्हिडिओ आहेत, चांगल्या पद्धतीचे पण आहेत, फास्ट रिझल्ट भेटण्यासाठी पण diet प्लॅन आहेत किंवा स्लोमध्ये आरामात तुम्ही करू शकता असेही रिझल्ट आहेत. तर त्यातलाही तुम्ही एखादा फॉलो करू शकता. आणि जर तुम्हाला एवढं काहीच होत नाही तर तुम्ही माझे ऑनलाईन पण योगा क्लास जॉईन करू शकता, चांगला रिझल्ट तिथे भेटतो तुम्हाला. एक समोर जर व्यक्ती तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगणार आहे समोर तर तिथे तुम्हाला रिझल्ट हा शंभर टक्के गॅरंटीनेच भेटतो. तर हा व्हिडिओ मला वाटतं खूप महत्त्वाचा होता. ज्यांना कन्फ्यूज असतं ना, मी diet करून वजन कमी करते किंवा मी फक्त एक्सरसाइज करूनच वजन कमी करते, तर ही खूप चुकीचे निर्णय आहेत तुमचे. तुम्हाला दोन्ही गोष्टी बॅलन्स करूनच करायच्या आहेत. आणि जर तुमचं वजन तुम्हाला मेंटेनमध्ये ठेवायचं, तुम्ही रनिंग करताय ती अगदी योग्य आहे, तुमच्या बिमाऱ्यांसाठी तुम्ही रनिंग करताय अगदी योग्य आहे, तर झोप देखील तितकीच महत्त्वाची आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त राहायचं आहे, अशा काही टिप्स फॉलो करायच्या आणि छान मेंटेनमध्ये राहायचं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.